नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Batami Maharastrachi मध्ये पाहूया महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला सुरुवात होऊन सतरा वर्ष उलटून गेलेत, तरी देखील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न प्रलंबितच आहेत. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असताना देखील सरकारनं धरणाचं काम पूर्ण केलं, परंतु या धरणात बाधित झालेल्या लोकांचं पुनर्वसन अजूनही केलेलं नाही. यासाठी नव्यानं भूसंपादन प्रक्रिया करणं, जमिनीला सरसकट भाव आणि पुनर्वसन तसंच अन्य मागण्यांसाठी सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज वरसई येथे बाळगंगा नदीपात्रात उतरून बाळगंगा जलसत्याग्रह आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी मोठा पोलीस फौजफाटा आणि अग्निशमन दलाची गाडी तैनात करण्यात आली होती. गेली अनेक वर्ष प्रकल्पग्रस्त शेतकरी विविध आंदोलन करून सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, त्यामुळे त्यांनी नदीपात्रात उतरून जलसत्याग्रह आंदोलन केलंय. या आंदोलनाला शेतकरी कामगार पक्ष, वंचित आघाडी, काँग्रेस पक्ष आणि अन्य संघटनांनी जलसत्याग्रह आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
हे आज पार पडलं, नुकतंच पार पडलं. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने दोन हजार नऊ पासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या चवदार तल्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाल बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
मंडळ आजच्या मीटिंगमध्ये काय डिसिजन होतात ते माहितीसाठी उद्या प्रांत ऑफिसला एखादी मीटिंग घ्यावा आणि पुढच्या आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात यावा, कारण की तुमच्या आंदोलन आता सुरुवात झालेली आहे. हा फर्स्ट डे तुर्तास स्थगिती करावा अशी पोलीस प्रशासनातर्फे खूप मनापासून तुम्हाला विनंती करतोय. बस थोडंच सांगून.
मजल्यावर बसून फक्त आम्हाला श्रद्धांजली नाही व्हायची, आमच्या पुढच्या पिढीचं आयुष्य चांगलं सुख आणि समृद्धीने गेलं पाहिजे, चांगलं आयुष्य जगलं पाहिजे. तेरा वर्ष आमची वाया घालवली आहेत. जे ते त्यावेळी वीस वर्षाचे होते ते आज आज पंचेचाळीस वर्षाचे झालेले आहेत. ही आज परिस्थिती आहे आणि जे आज वयामध्ये आलेले आहेत ते पुन्हा साठीमध्ये जातील, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आमची विनंती हेच आहे, आम्ही महात्मा गांधींनी जे आम्हाला सांगितले अहिंसा.
जे पुलावर आहेत त्यांनी
प्रसन्न.
आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल, तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमचा सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या या माध्यमातून दिलेला आहे.
सरकारने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर पुढची भूमिका कशी असणार आपली?
सरकारने याकडे जरी लक्ष दिलं नाही तर येत्या हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर सरकारच्या कॅबिनेट मंत्री मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठका होणार आहेत. त्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आणि आजची जिल्हा प्रशासनाने घेतलेली बैठक याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि ज्या मागण्या घेऊन आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे त्या जर मागण्यांवर सरकार आणि इथलं जिल्हा प्रशासन जर सकारात्मक नसेल तर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन हिवाळी अधिवेशनाच्या पूर्व धर्तीवर केलं जाईल.
मानवतेचे महान पुजारी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव मोझरी इथं साजरा करण्यात आला. त्याच धर्तीवर पवनी तालुक्यातील पवनाबुज येथील गुरुदेव सेवा मंडळानं चाळीस वर्षांची परंपरा कायम ठेवत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त ध्यानधारणा करत ग्रामस्वच्छता केली. त्यासोबतच भजन आणि काल्याचा कार्यक्रम पार पडला. यानंतर उपस्थित पाहुण्यांनी आणि गावकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेत कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजू सावरबांधे, वासुदेव विधाते, देविदास नागतोडे, गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते आणि पवना येथील ग्रामवासी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
शिक्षण क्षेत्रात आपल्या निष्ठावान, नवोन्मेषी आणि प्रेरणादायी कार्यानं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असणारे राजनी येथील सुपुत्र गडचिरोलीच्या महात्मा गांधी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक खेमराज नारायण टिघरे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. हा सन्मान फक्त एका व्यक्तीचा नसून राजनी गाव, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याचा अभिमान वाढवणारा क्षण ठरलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. लाखादूर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली. झिरोबा येथे अवैध देशी दारू विक्री करत असलेल्या रामकोर जुनी याच्या घराची झडती घेत सुमारे दोन लाख आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यासोबतच झुडपी जंगल परिसरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करत हातभट्टीची दारू तयार करत असलेल्या ठिकाणी धाड टाकत पंचावन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एकाच दिवशी अवैध दारूच्या हातभट्टीवर आणि देशी दारू विक्रेत्यावर एकाच वेळी धाड टाकून लाखादूर पोलिसांनी मोठी कारवाई केली. आरोपी रामकोर जुनी याच्या विरोधात लाखादूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरा आरोपी दिलदार सिंग जुनी फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. पुढील तपास लाखादूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Chavan करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स म्हणजेच आर सी एफ कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीसाठी अलिबाग शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आर सी एफ कंपनीच्या गेटसमोर हजारो भूमिपुत्रांना घेऊन त्यांनी तीव्र आंदोलन केलंय. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रश्न सोडवण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीत जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल उपस्थित होते. आर सी एफ कंपनी व्यवस्थापन अधिकारी मात्र गैरहजर राहिल्यानं कंपनी गेटसमोर उपस्थित प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी रस्त्यावर येऊन चक्काजाम केला. चोवीस तासात प्रकल्पग्रस्तांची मागणी मान्य करावी अशी मागणी यावेळी आमदार दळवी यांनी केली. यावेळी गटनेत्या मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, दिलीप भोईर, कामगार नेते दीपक रानवडे तसंच प्रकल्पग्रस्त शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या सूचनेनुसार आंदोलनस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
खऱ्या अर्थाने दोन्ही नाके बंद करून.
उमरखेड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विविध प्रकारच्या जाहिरातींचे बॅनर लावले जात आहेत. छत्रपतींच्या पुतळ्यासमोर होत असलेलं हे विद्रुपीकरण तात्काळ थांबवण्याबाबत संयुक्त पत्रकार संघाच्या वतीनं मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन देण्यात आलं. मुख्याधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेऊन या जागी जाहिरात बॅनर्स लावण्याची परवानगी देणं टाळावं, त्याचप्रमाणे भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवताली बॅनर्स लावून विद्रुपीकरण होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देताना संयुक्त पत्रकार संघाचे समस्त पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
ठिकाणी उभं राहून ते बातमी तुम्हाला सर दाखवतो. एवढाच चला इथूनच जाऊ. उमरखेड येथील वर्धेचे ठिकाण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला गेला असून त्या पुतळ्याचे सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. ते बघत आपण टीन शेड आहे, या टीन शेडला लागून प्रतिष्ठित नागरिकांचे वाढदिवस आपापल्या प्रतिष्ठानचे जाहिरात करण्याकरता इथे जाहिरात लावण्यात येत आहे, जाहिरात भिंती बॅनर्स लावण्यात येत आहेत. त्यामुळे सुशोभीकरणाआधीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विद्रुपीकरण होताना दिसत आहे. या प्रकरणी माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद उमरखेड यांनी तात्काळ कारवाई करून असे पो पोस्टर्स भविष्यात लागू नये आणि या बाबतीत भविष्यात पोस्टर्स न लागून न लागता अशी विद्रुपीकरणाची कारवाई टाळावी याबाबत संयुक्त पत्रकार संघ उमरखेडतर्फे माननीय मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना निवेदन देण्यात येत आहे.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी अंमली पदार्थ विरोधात मोहीम सुरू केली. मध्यरात्रीच्या सुमारास पळसखेडा भागामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतात गांजाची झाडं दिसून आली असता फर्दापूर पोलिसांनी कारवाई करत त्याच्याकडून एकोणीस किलो एकशे वीस ग्रॅम गांजा जप्त केलाय, अशी माहिती पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी दिली.
हे पोलीस स्टेशन फर्दापूर यायला का?
हो सर.
वरचं आलं पाहिजे.
स्वप्नील तीन चार फोटो.
हा, शूटिंग कर मी एक दहा सेकंद.
करू सुरू. फर्दापूर पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी तेवीसशे वाजेच्या सुमारास पळसखेडा शिवार, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका शेतामध्ये गांजाची लागवड केली असल्याची माहिती पोलीस पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाचे एकूण सोळा झाडे पाच ते सहा फूट उंचीचे असे मिळून आले. सदर ठिकाणी असलेले इसम आयसका तडवी यांना ताब्यात घेण्यात आले व पुढील योग्य त्या सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे फर्दापूर येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण एकोणावीस किलो एकशे वीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का याबाबत तपास चालू असून पुढील तपास पी एस आय पाटील करत आहे.
या आरोपीवर अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत?
त्याची चौकशी पी एस आय पाटील करत आहेत. त्याचा सखोल आरोपीचा पूर्व इतिहास काढून पुढील तपास करण्यात येईल.
टेबल बिबल आणणार लावा ना तिथं, खुर्च्यावर बसायला का?
टेबल बिबल आणा ना तिथं ते.
अरे टेबल खुर्ची काहीतरी आणा ना तिथं.
स्वप्नील मधून टेबल आण.
ते आण नाही तर तेच घेऊन ये, काय ते.
हा तेच घ्या ना.
बीडच्या केज तालुक्यातील कोरडेवाडी इथं साठवण तलाव करावा या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून अनेक आंदोलनं होत आहेत. त्या अनुषंगानं कोरडेवाडी गावात सध्या आमरण उपोषण सुरू आहे. केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या दरम्यान काही बसेस फोडण्यात आल्या असून एका आंदोलकानं आपल्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत ज्वलनशील पदार्थ ताब्यात घेतलाय.
योग्य पद्धतीने नाक दाबलेलं आहे.
परभणीच्या पालम तालुक्यातील पेठशिवणी महसूल मंडळीत खरब धानोरा गावात पीक कापणी प्रयोगात पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी आणलेल्या काट्यावर सोयाबीनचं वजन वाढवल्यानं शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत.
शेतकरी एकजुटीचा या विमा कंपनीचं करायचं का? विमा कंपनीचं करायचं का? राज भोसलेला अटक, राज भोसलेला अटक, राज भोसलेवर गुन्हा दाखल. मापातलं पाप, मापातलं पाप, शेतकरी एकजुटीचा. आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. असा कसा देत नाही, देत नाही, कोण म्हणतंय देत नाही?
शेतकऱ्याला पीक विमा पाहिजे.
रोजगार कमी हमीच्या कामात खूप मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. आमच्या गावामध्ये बांबूची बांबूच्या स्कीमा झालेल्या आहे हजारो, त्यामध्ये एकही झाड लावलेलं नाही. त्यानंतर सीताफळच्या झालेल्या आहेत, ते पण झाडं लावले नाही. त्यानंतर आमच्या गावात ठेकेदारीप्रमाणे काही ठेकेदार आहे साहेब लोकांचे पंचायत समितीमधून, ते आमच्या प्रत्येकी बांबूचे केस जर करायची असेल तर पंचवीस हजार मागतात, विहीर करायची असेल तर पन्नास हजार मागतात. असा आमच्या गावात भ्रष्टाचार सुरू आहे. याची नेमणूक जिल्हास्तरीय नेमणूक करून सविस्तर चौकशी करण्यात यावी.
हे पैसे कोण मागतात?
ठेकेदार आमच्या गावात काही लोक.
तुम्ही काय सांगू शकता?
मी म्हणतो की आमच्या गावात मजूर विभागाले काम लागलं पाहिजे, हा भ्रष्टाचार झाला पाहिजे नाही, कारण की आमचा रोजगार हमीचा सर्वांना फायदा झाला पाहिजे. हा कोण पैसा घेता कामा नाही आणि कारण की आम्हाला मजुरी पाहिजे, आम्हाला हक्क सिद्ध पाहिजे, हा निर्णय तुम्ही करायचा.
आता तुमच्या विहिरीचं सांगितलं ते काय आहे प्रकरण?
हां, विहिरीचं झाली माझी विहीर सँक्शन, पण पहिले पन्नास हजार घेऊन विहीर सँक्शन केली आहे.
हे कोणत्या अधिकाऱ्याने केले?
हे कोणत्या अधिकाऱ्याने केली हे काही मला माहीत नाही, कारण की एजंट आहे आमच्या गावात.
मग पैसे कोणी घेतले तुमच्याकडून?
प पैसे घेतली आमचे आता ते चौघं चौघं जण आहे ते, आता ते नाव मला माहीत नाही, पण नेरपिंगळीत आहे, निवेदनमध्ये आहे म्हणते, पण असं माहीत नाही मला का कोणी घेतलेले आहे म्हणून, पण हा भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे.
पण तुम्ही दिले कोणाला?
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.